स्वामी समर्थ. सर्वजण कसे आहेत? बाजारात आता कुंभ उन्हाळा हिवाळा चालू आहे आणि सुंदर अशी गाजरंसुद्धा आलेले आहेत. गाजरं साल काढून मी खिसून घेतलेले आहेत. कढईमध्ये तूप घातलेले आहे. तुपात चांगली परतून घेतली. पाक त्याचा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा, असं उग्र वास जरा येतो नॉर्मल. आणि तूप घालून जरा परतले, मस्त असं परतून झाल्यानंतर त्यात मी दूध घालून घेतलं. असं परतून जरा नॉर्मल होतो आणि खूप छान लागतो. जरा शाईसुद्धा घालायची म्हणजे आपल्या खव्यागत होतो. दूध पूर्ण आटत आलं की आपली चवीनुसार साखरसुद्धा घालून घ्यायची. थोडीशी वेलची पावडर घालायची आणि काजू बदाम थोडेसे घालून घ्यायचे आपल्या आवडीनुसार. आता मी साखर घालते, पूर्ण असं दूध आटलेलं आहे. साखर घालून परत शिजवून घ्यायचा जरा एक पाच दहा मिनटं. जरा पाणी सुटलेलं असते त्याला साखरेमुळं. तर काजू बदाम घातले आणि वेलची पावडरसुद्धा घातली. मस्त असा आपला गार गाजराचा हलवा तयार आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.